ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरात यात्रेच्या तोंडावर राबवली जाणारी अतिक्रमण हटाव मोहीम ही प्रतिवर्षीच वादग्रस्त ठरत आली आहे. प्रदक्षिणा रस्ता, शहरातील भाविकांचे वर्दळीचे रस्ते आदी भागात वाहतुकीस अडथळा करणारी अतिक्रमणे हटवली गेली पाहिजेत. याबाबत शहरातील सामान्य नागरिक सकारात्मक दिसून येतात, तर अतिक्रमण हटवण्यापूर्वी कुठलीही पूर्वसूचना दिली जात नाही. ऐनवेळी थेट जेसीबी घेऊन येतात आणि मोडतोड करतात. शहराच्या इतर भागात अनेक धनदांडग्यांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेली आहेत, त्याकडे दुर्लक्ष केले जातं, मात्र आमच्यावर कुठलीही पूर्वसूचना न देता कारवाई केली जाते, असा आरोप अनेक दुकानदार करताना दिसून येतात. अतिक्रमण मोहीम राबवताना पूर्वसूचना दिली जात नाही, याबाबत खासदार प्रणिती शिंदे आणि आमदार समाधान आवताडे यांनीही आढावा बैठकीत नाराजी व्यक्त केली होती. आता याच अतिक्रमणाच्या नोटिसीबाबत पुन्हा वाद उत्पन्न होण्याची चिन्हे असून दिनांक 17 जुलै 2024 रोजी पंढरपूर येथे आषाढी एकादशीच्या निमित्तानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पंढरीत येत आहेत. या पंढरपूर भेटीत मुख्यमंत्री शिंदे हे त्यांच्या पक्ष कार्यकर्त्यांच्या घरी भेट देण्यासाठी आनंदनगर टाकळी येथे जात आहेत. हा रस्ता कोणत्याही पालखी मार्गाचा नाही अथवा कोणत्याही प्रकारची गर्दी होण्याची शक्यता रस्त्यावर फारशी नसते, तरीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या रस्त्यावरून जाणार असल्यानं सार्वजनिक बांधकाम विभागाने राज्य महामार्ग नंबर 388 वरील व्यापाऱ्यांना त्यांच्या दुकानासमोर पत्राशेड, हातगाडीवर व्यवसाय करणारे छोटे व्यावसायिक तसेच चहा व नाश्त्याच्या टपरी चालकांना त्यांच्या टपऱ्या काढण्याची नोटीस दिली आहे. आतापर्यंत कोणत्याही आषाढी वारी दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यानिमित्त व्यापाऱ्यांना अशा प्रकारचा नाहक त्रास देण्यात आला नाही, अशी नाराजी खासदार प्रणिती शिंदे यांनी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पंढरपूर यांना पत्र लिहून व्यक्त केले आहे. या नोटिशीमुळे या रस्त्यावरील व्यापारी, हातगाडी व टपरीधारक यांच्यामध्ये शासनाच्या विरोधात रोष निर्माण झालाय. तरी मुख्यमंत्र्यांच्या भेटीत वैयक्तिक भेटीचे कारण दाखवून पंढरपूर शहरातून टाकळीकडे जाणाऱ्या राज्य महामार्ग नंबर 388 वरील व्यापारी, हातगाडी व टपरीधारक यांना दिलेली नोटीस तात्काळ रद्द करण्यात यावी, अशी मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे.